सो नमस्कार मित्रांनो, मी संकेत पवार तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि I am sorry, खूप मोठं सॉरी, कारण I know that की खूप दिवसानंतर मी ब्लॉग शूट करतोय, जस्ट because माझी तब्येत खूप बरी नाही आहे आणि अजून टिल डेटपर्यंतच नाही आहे, तुम्हाला माहीतच असेल. सो त्यासाठी खरंच खूप सॉरी. आणि आज ब्लॉग शूट करण्याचं कारण की तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की आपण टी शर्ट छापायला गेलेलो. सो त्याचसाठी म्हणजे आता आपले गणपती बाप्पा जवळच येतात, सो त्याच्यासाठी आता आपण पुन्हा एकदा ब्लॉग करतोय. आपलं बँजो पथक आहे बोरिवली बीट्स, हे तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो. सो त्याच्यासाठी आपलं जे इन्स्ट्रुमेंट आहेत त्याचं सर्व्हिसिंग करायचं आहे, थोडं साफसफाई करायचे, कोणाची दशा अवदशा कशी झाली ते बघायचं आहे. आणि त्यासाठी आम्ही आज हा संडेचा मुहूर्त शोधलेला आहे. तसं आमच्या ग्रुपमध्ये टायमिंग आलेला अकरा वाजता, बट आता टिल साडे अकरा वाजतात. सॉरी सॉरी मी तुम्हाला टाइम दाखवू नाही शकत आहे, जस्ट because हा असा सेटअप लागला त्याच्यामुळे. सो let us C, बघूया. आणि आजचा आपला ब्लॉग त्याच्यावरतीच असणार आहे. सो पाहत राहा पुढे आमची मस्ती मजा धमाल आणि कशी होते सामानाची सर्व्हिसिंग, त्यात आमचे सूर कसे लागतायत, इन्स्ट्रुमेंट कसे होत आहेत, त्याच्यानंतर खूप सारं जे काय आणि ते पाहण्यासाठी तुम्हाला माझ्यासोबत राहावं लागेल. सो त्यासाठी स्टे ट्यून, बाय. आता मी जे सँडोवरती ह्याच्यासाठी आहे की मी आत्ताच जे तुटलो आहे, ह्याच्यानंतर मी फ्रेशन अप होऊन जाणार आहे. सो त्यासाठी हा स्टार्टिंगचा पॅसाठी मी म्हटलं आधी स्टार्टिंग रेकॉर्ड करू आणि त्याच्यानंतर आपण पुढचा कार्यक्रम पार पाडू. सो पुढच्या दिवसासाठी स्टे ट्यून, बाय बाय. बघू शकता तुम्ही, जस्ट मी बॅक साईडला गेलेलो पाय मोकळे करायला आणि एक एक आमचे सदस्य तिकडे जमा झालेत, रुपेश, सिद्धू, बाईत आणि हे एक बदलीचा कामगार आहे, मोबाईलवरती एक बदलीचा कामगार. हा बाईत साईडला, बाईत बाईत साईडला बदलीचा कामगार दाखवतेत. बाब्याऐवजी त्याचा भाव आलाय मोठा, पण काय काम नाही करताय, त्याला म्हणतात बदलीचा इम्पॅक्ट प्लेअर घेतला आम्ही. एक थोडंसं सामान काढतोय बाहेर, पॅकमेश. सो एक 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 सामान काढूया आपण, एक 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 सामान काढूयात आणि थोडासा सामान पण साफ करायला घेऊयात. अंदाजा नाही कारण थोडासा काळोख केलाय पावसाने, बट बघूयात. आमचा स्नेअर प्लेअर आणि बेस प्लेअर अंदाजा घेतात सामानाचा. काय वाटतं पतू, जास्त मेहनत करायला लागेल आपल्याला आज? पतू हा जास्त मेहनत आहे म्हणजे. सो आमचे एक्सपिरियन्स प्लेअर बोलतायत म्हणजे मेहनत आज आहेच. बघूयात काय काय सांगायचं. आमचे थाप मास्टर सामानावरती तुम्ही बघू शकता लय धूळ साचले कवरावरती, पाऊस आलाय.
हे बघ आला येईल जोरात, ते सगळं भिजणार आहे. पाठीमागेच बसायला इथे इथेच गेलं.
इम्पॅक्ट प्लेअर <laughs> व्हिडिओ देणार म्हणून कामाला लागला, बाकीचं दुसरं काय नाही आहे. <laughs> सौरभ कडचा आहे बहुतेक. दादा भाऊ पवार भाऊ आहे आपला, बघू शकता.
शाळेचं दप्तर आहे आपलं.
मगाशी दादा येतानाच बेस घेऊन आलेत, ते मगाशी तुम्हाला ग्रीन वाला बेस दिसतात तिकडे, दादा बेस घेऊन आलेत. आणि आता परत एक आणखीन एक स्मे स्नेअर आणलाय. सो बघूयात आपण जाऊयात. सो पावसाच्या अंदाजाने आम्ही आता स्पॉट चेंज केलाय. एक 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 प्लेअर आमचे सामान घेऊन जातात. म्हणा काही इम्पॅक्ट प्लेअर आमचा उठत नाही आहे, सुस्तावलाय माजावलाय. <laughs> सो पावसाचा अंदाज घेता आम्ही स्पॉट चेंज केलाय थोडा. सो आता आम्ही चाललोय आमच्या बॅक साईडला, तुम्हाला दाखवतो मी. कट होणार आमचा परत स्पॉट चेंज झालाय, कारण इथे अजिबात जागा नाही आहे आणि चिखल आहे. आणि आमचे छोटे बंधू, हा ही तुम्ही बघितलात तर <clears throat> ऐतिहासिक गल्ली आहे आमची, <laughs> खूप बारीक सारीक. सो आता आम्ही परत त्याच स्पॉटवरती रिटर्न चाललोय. आमचा डिलिव्हरी बॉय स्विगी, आमच्या पोरांकडे इतकं टॅलेंट आहे की आम्ही स्विगीची बॅग आम्ही काठ्यांच्या बॅगेला वापरणार आहे. आणि ते मंडप सजवणी चालू आहे. सो बारीक पाऊस यायला नको म्हणून आम्ही मंडप बांधतोय. मंडप इन the sense plastic बांधतोय, बाकी काय नाही करताय. चलो फिर मध्येच आम्हाला मी जेवायला आलेलो आणि जस्ट पाऊस लागला आम्हाला. सो त्याच्यामुळे आम्हाला काय कारणास्तव मध्यंतर पॉज घ्यायला लागला. मला इथून तुम्हाला नीट दाखवता येत नाही, पण आमच्या इथे पाऊस पडतोय, सो त्याच्यामुळे आम्ही पॉज घेतलाय. सो थोडा रेस्ट करूया, मग बोलूयात. तोवर बघत राहा. ओके.
आमच्या वरिष्ठ काकू पापडाचा बिझनेस द्यायला कोणाला तरी चाललेत. पावसातून छुपा रुस्तम बिझनेस चाललाय आणि
छुपा बिझनेस छुपा.
छुपा बिझनेस आमचा. आमच्या इथे पाऊस पडला तरी आमच्या पोरांनी काय हार मानलेली नाही. लोकांच्या घरात घुसून कामं चाललेत. आणि आमचा आधारस्तंभ, हा बाबा घेतलं भाई तुला, थांब भाई, आमचा आधारस्तंभ बीडवाडकर काका.
तू उलटा बस आहे, उलटा बस, तोंड करून दाखव.
आम्ही पदाच्या रूममध्ये प्रॅक्टिस करतो इथे. प्रॅक्टिस नाही, सॉरी, काय भाई, सर्व्हिस, सामानाची सर्व्हिसिंग करतोय.
सर्व्हिसिंग कर.
बघू शकता सगळा असा पसारा पडलाय.
भाई इकडे पण आहे आपलं.
कुठे आहे भाई? हा, ह्याला पण काहीतरी बोलायचं भाई. कुठे आहे आरती, कुठे आहे?
काकांची झोप मोड झाली गोट्याच्या घरी.
थांब भाई, ते पावसातून मला शूट करता येत नाही.
त्यांच्या काट्या बघून माझ्या गळ्यात.
अर्धे आपले हे काय.
थांबा, आपल्या इकडे पाऊस आला तरी पण जागेची कमी नाही. ही दुसरी रूम आहे आमची आणि खोली मालक तुम्ही बघू शकता इकडे बसलेत. इथे आमची दुसरी सर्व्हिसिंग चालू आहे आणि मी फक्त मजा घेतोय.
ए फोन आहे भाई. ए यार, कोण आयलंड कुठे ठेवला असतं?
भोंगे स्नेर सगळ्याची सर्व्हिसिंग इकडे चालली. रूम मालकीन बघू शकता, बिचारी झोपायचा झोपायचा चुतडा झाला तिचा आजचा.
पान मग काय झालंय?
हा बोल, हा बोल ना.
मला एक
सवाले बचा ये बचा ना.
लगेच
आता व्हिडिओ झालेली आहे ना त्याची, बोलू नाही शकत कोण.
हे काय करतो नाही ते.
मॅडी, याच्यावरून प्रूव्ह झालं की तू व्हिडिओ व्हिडिओ साठी येण्यासाठीच काम करतोय भाई. काम कर ना यार.
हॅलो
हा एक आहे, तीन आहे,
आता मी ते साफ केलं
हॅलो,
तो वेगळा ठेव.
ना, ते थोडा वेळ ते सुकत घेत सुकलं पाहिजे,
बी चा
कुठे?
त्याच्यामुळे मग आता मी
हा ब्लॉगर येतोय, तयार राहा.
पट्टीवरली नाही, टेपवरली, टेपवर पण चालेल.
हा.
दिसलं तर दिसलं. हा दिसतंय. हा सी वन बरोबर आहे.
बंटी दादाने त्यांना पूर्वसूचित केलेलं आहे कॉल करून की आपण व्हिडिओ करायला येतोय तिकडे, काहीतरी काम रेडी ठेवा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, आफ्टर थोडं सामान सर्व्हिसिंग झाल्यानंतर आमच्या थाप मास्टरने तिचा आवाज बा रुपया बरोबर येतोय का?
वर्क इन प्रोग्रेस आहे, थोडा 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 चाललाय, पण इथे पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आणि आमची पोरं अशीच उभी आहेत, सगळे कंटाळून मोबाईलवरती लागलेत. सो करूया वेट थोडा पाऊस जाण्याचा. आमचा नवीन कीबोर्डिस्ट आहे. हा दादा, आमचे धडाडीचे फील्ड वर्कवाले आले आहेत. फील्ड वर्कवाले तुम्ही बघू शकता, आमचं सगळं थोडंसं काम झालंय बऱ्यापैकी, इन्स्ट्रुमेंटचं काम झालंय आणि भंगारवाल्याकडे भंगार विकतोय. पाचशे रुपये ते लोक ह्याच्यासाठी म्हणतात की बीट्सचा ना विचार करतात, नाश्त्याचा जुगाड करतात, त्यासाठी पोरं एवढे एक्सायटेड आहेत. पण त्यांच्यासाठी पण एक मी हल काढलाय शोधून, ते पंधरात पैसे रिटर्न येणार आहेत भावा, कारण भंगारचे पैसे विकल्यानंतर आपल्याला ऑइल पेंट घ्यायचं आहे, त्यासाठी ते पैसे विकायचे.
अरे तो बेस पण दे.
हा सगळं करा.
ए
एक मेंबर कम
अरे तो सिल्वर तो कुठे वाजवणार आहे? फाटलेला आहे.
एक मेंबर कमतीत आलाय, एक अजून पण जिद्दीवरती आलाय.
काढायचं आहे की नाही?
पोरांची तोंड बघू शकता.
काढून ठेवलं लावले, काढून ठेवलं.
हा
मग तुला बोललो नको बोललो. कधी बोला नको? आर एम पी ला नाही ना बोलला.
आता तो ठेवताना अशी ठेवणार मी.
कुठे खालती काढून ठेवलं
गोट्या की माम, गोट्या की माम. घर मालक सध्या घराच्या बाहेर आहेत.
आता घेऊन जायचं पिशवीचं रोड.
थोडे आवरावर झाले आणि हा टेनू लपू नको. आमचं
डिस्कशन चालू, डिस्कशन.
आमचं बँजोचा सामानाला सर्व्हिसिंग करायचे, नाश्ता. बँजोचा सर्व्हिसिंग करून थकलो म्हणून नाश्ता. बँजोचं सर्व्हिसिंग झालं, नाश्ता. आता बाकी आहे सर्व्हिसिंग बाकी आहे, नाही बाकी आहे अँप्ली साऊंड वगैरे सगळं बाकी आहे, तर नाश्ता. आणि अतिशय युनिक माणसं घाई करतायत.
झालेला आहे आमचा.
हा
बोलले नाश्ता नाही भेटणार तरी आम्ही
हा हे स्व इच्छेने आणि स्व पैशाने नाश्ता घेतायत गाईस. तर आम्ही पण आता इथे नाश्ता करतो थोडस आणि थोडस मटेरियल घ्यायचं बाकी आहे. रॉ मटेरियल म्हणजे पेंट वगैरे असं काय काय आहे तो ते घेऊयात आणि डायरेक्ट संध्याकाळी भेटू, कारण संध्याकाळी साऊंड चेक करायचं बाकी आहे. आणि मेन पार्ट मी याच्या मागच्या ब्लॉगमध्ये रेकॉर्ड केले, म्हणजे मागचा ब्लॉग त्या बेसवरती होता आपला टी शर्ट. तो साऊंड सिस्टम चेक करूया आणि टी शर्टचं टी शर्ट डिस्ट्रीब्युशन संध्याकाळी करायचं आहे. सो डायरेक्ट आपण आता संध्याकाळी भेटूया, तोपर्यंत आम्ही नाश्ता करतो. काही नाश्ता नाश्ता दाखवतो थोडा मंचिंगवाला काय काय आहे ते.
नाश्ता पण दाखवतो त्यांना, दाखवायला नको.
ते बाकीचे वेट करतात आमचे नाश्त्यासाठी. उत्साही उत्साही अति उत्साही या ह्या ब्लॉग मध्ये पण आहेत गाईस.
लास्ट टाइम दीड महिना अगोदर
तुझ्या मागे छोटे, अरे खायचे भाई, भरवायचे नाही. <laughs> टिनू साईड हो. हा आलेत आलेत भाई, तुम्ही लोक पण आलेत. अरे तू ना आला बंटी, काय घेतलं? अरे आयटम तर दाखव काय घेतलं खायला. संपली यार, संपली.
फॅमिली
सो फायनली आमचा नाश्ता झालाय आणि बऱ्याच टायमानंतर नाश्ता होऊन आमच्या इथे
काय झालं खाल्लं काय मला माहिती.
चार वडापाव
गणेत्री चालले.
तू तू कशाला मध्ये मध्ये आमच्या इथे?
आमचं होऊ दे ना. वडापाव आणि मंचुरियन. हो हा बघा मी स्कॅन करतोय.
ऐक ना, तू पावात बनवून मंचुरियन खाल्लंस ना वीस रुपये आणि एक वडापाव पंधरा रुपये, पस्तीस झाले तुझे.
आणि माझे पंचावन्न.
हा तुझे पंचावन्न मग झाले पाईक पंचावन्न ऐंशी झाले तुझ्या दोघांचे.
आणि एक मंचुरियन प्लेट. हा,
हा
आणि वीस रुपये मंचुरियन प्लेट.
ऐंशी नव्वद झाले तुमचे दोघांचे. हा आणि तुझं काय तुझं काय
मग नव्वदच वाले मंचुरियन.
अरे टीप देऊन शंभर कर, टीप देऊन शंभर कर.
तुझ्या दोघांना एकशे दहा,
होय बघा, दोन भजी होत आले आमच्या. एक दोन
चला पटपट पटपट भाई, माल खाली करो,
चार वडापाव, चार वडापाव.
साठ रुपये साठ.
हे काय साठ बघा
माल खाली करो.
ए बेटा तीसी आहे, चाळीस होत आहे.
साठ.
पाण्याचे दहा रुपये पण देतोय त्या.
सो फायनली आमचं पेमेंट पण झालंय. आता वेळ आहे निघायची, घरी परतायची.
आई दाखव पेमेंट दाखव झालेला.
सो त्याच्यामुळे हा दादा बोलतोय पेमेंट दाखव भाई, दाखव.
काय ना देऊ
साठ रुपये दिलेले आहे दादाने, झाले सगळ्यांचे पैसे.
एकशे वीस.
हा हा भाई हा, पुढे पुढे. सो let's इव्हिनिंगसाठी, दुपारसाठी, सॉरी
हे बाय कितना कर रहे हैं?
अच्छा, इथे एकशे सत्तर झाले.
संध्याकाळसाठी थोडा स्टेट येऊन राहा. आणि दोन काम. ए भाई नाश्ता नाही भाई, पुढचं बाकी आहे. हा आता आपण चाय पिऊयात आणि संध्याकाळची अजून दोन काम आहे ती पण करायची आहेत आपल्याला. एक म्हणजे साऊंड सिस्टम बघायचे आणि दुसरी म्हणजे टी शर्ट वाटायचे. सो जाऊया आता थोडं चाय पिऊया.
सो संध्याकाळ झाले, टायमिंग झाले साडेसात वाजले असतील कदाचित ना, साडेसात झालेत. आणि तुम्हाला बोलल्याप्रमाणे आमची साऊंड सिस्टम चेकिंग चालू आहे. सोहम फक्त पकडून आहे, सोहम फक्त पकडून आहे व्हिडिओ त्याला. हा, हे छोटे सेट आमचे थोडे कामकाजवाले आहेत. आणि आमचे खजिनदार, खजिनदार प्लस त्यांचा पी ए श्रवण, श्रवण म्हात्रे.
डी वन आहे, चार आहेत.
आणि सालाबादप्रमाणे गप्पा गोष्टी.
नाही.
सो थोडं चेकिंग करूयात आणि त्याच्यानंतर मग आपण टी शर्ट डिस्ट्रीब्युशन कर. सो आपण पुन्हा भेटलेलो आहोत. अं, मगाशी आमची सगळी कामं झालेली आहेत, साऊंड चेक झालेला आहे, टी शर्ट डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे. हां, सॉरी मित्रांनो, तुम्हाला टी शर्ट डिस्ट्रीब्युशनचा व्हिडिओ ह्यात नाही ॲड केला आहे, जस्ट because की त्या टायमाला खूप सारा गोंधळ झाला. सो त्या टायमाचे मला क्लिप्स रेकॉर्ड करता आलं नाही, त्याच्यामुळे आता विचार केला की खूप गोंधळ झाला. आत्ताच मी जस्ट फ्रेश झालो, जेवायचं सुद्धा अजून बाकी आहे. सो साऊंड चेक झालेला आहे, सामान सर्व्हिसिंग झालेलं आहे, टी शर्ट डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे आणि आता वेळ आले ब्लॉग एंड करायची. सो असाच सपोर्ट करत राहा तुम्ही. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत राम राम, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.